हातकणंगले येथील मासिक सभेचे कामकाज कसे चालते हे नागरिकांना घर बसल्या मोबाईलवर पाहायला मिळाले आहे. हा अभिनव उपक्रम राबवणारी रेंदाळ ग्रामपंचायत महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मासिक सभेला प्रवेश मिळावा अशी काही नागरिकांनी मागणी केली होती. वारंवार या विषयावर चर्चा होत होती, परंतु कृती होत नव्हती. मासिक सभेत उपसरपंच अभिषेक पाटील, रणजित खोत यांनी ऑनलाईन मासिक सभेचे कामकाज नागरिकांना घर बसल्या पाहता यावे हा विषय मांडला होता. तो संमत झाला नव्हता, पण ग्रामसभेमध्ये तो विषय घेऊन ठराव संमत झाला.
गेले वर्ष दीड वर्ष रेंदाळमधील सामाजिक हितचिंतकांनी मासिक सभेचं कामकाजाचं अवलोकन करण्याकरिता शासन निर्णयापर शासन निर्णयाप्रमाणे मासिक सभेला बसण्याची त्यांनी अनुमती मागितली होती. परंतु रेंदाळगावच्या लोकसंख्येचा विचार करता सगळ्यांना त्या ठिकाणी मासिक सभेचं अवलोकन करता येणार नाही. त्याच्यामुळं आम्ही हा विषय मासिक सभेच्या सभेला आम्ही त्या ठिकाणी घेतला. त्यानंतर आमच्या सहकारी सदस्यांच्यामध्ये एकमत झालं नसल्यामुळं आम्ही हा विषय मे महिन्याच्या ग्रामसभेला घेतला होता की ज्या पद्धतीनं देशाच्या संसदेचं आणि विधानसभेचं कामकाज चालतं आणि ते लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सारख्यांना पाहायला मिळतं, तर तशाच पद्धतीची संकल्पना आम्ही ग्रामसभेला मांडली. त्याच्यानंतर सर्वच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आम्हाला एकमताने या विषयासाठी ठरावाला मंजुरी दिली आणि तदनंतर या जूनच्या मासिक सभेचं कामकाज आम्ही ऑनलाईन पद्धतीनं लाईव्ह प्रक्षेपण गुगल मीटच्याद्वारे आम्ही सर्व नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. या माध्यमातून ग्रामपंचायतीचं काम कशा पद्धतीनं चालतं, वेगवेगळ्या समस्या अडचणी याच्यामध्ये निराकरण करत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून या सगळ्या विषयावर ग्रामपंचायतीचं धोरण कसं ठरतं याची पारदर्शकता या माध्यमातून लोकांना पाहायला मिळाली आणि सर्वच ग्रामस्थांना त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातले प्रश्न उपस्थित करतात याचंसुद्धा त्या ठिकाणी या लाईव्ह प्रेक्षेपणच्या माध्यमातून लोकांना पारदर्शकता त्या ठिकाणी मिळाली. या सगळ्या विषयाचा आम्हाला मनस्वी आनंद होतो. यामध्ये काम करत असताना रणजित खोत असतील, अविनाश घोडेस्वार असतील, दया पाटील, महबूब मुजावर सर्वच आमचे सहकारी यांनी या ठिकाणी सर्वांनी या विषयासाठी पाठिंबा व्यक्त केला. आणि एक महाराष्ट्रामध्ये आम्हाला वाटतं की या ठिकाणी पहिली ग्रामपंचायत असावी की ऑनलाईनच्या माध्यमातून सभेचं कामकाज घर बसल्या आम्ही प्रत्येक नागरिकाला देऊ शकतो, याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो.